नवभारत शिक्षण मंडळ सांगली संचलित श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय कुरुंदवाडचे विशेष श्रमसंस्कार शिबिर तेरवाड, तालुका शिरोळ इथं प्रारंभ झाला. राष्ट्रीय सेवा योजना उपक्रमांतर्गत हे विशेष श्रमसंस्कार शिबिर राबवण्यात येत आहे. ग्रामपंचायत मौजे तेरवाड येथे या श्रमसंस्कार शिबिराचा शुभारंभ मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आला. या श्रमसंस्कार शिबिराच्या समारंभाचं स्वागत प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य श्री आर जे पाटील यांनी केलं. यावेळी बोलताना पाटील म्हणाले, महाविद्यालयाच्या स्थापनेपासून लगतच्या सर्व खेड्यापाड्यांचा ऋणानुबंध आजही तितकाच आहे. भागातील सर्व नागरिकांचे महाविद्यालयास वेळोवेळी सहकार्य लाभत आहे. या श्रमसंस्कार शिबिरातून स्वच्छतेकडून समृद्धीकडे नेण्याचा मानस आहे. त्या दृष्टीनं महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक हे काम श्रमसंस्कार शिबिर काळात करणार आहेत. सहकार्याबद्दल सर्वच तेरवाड येथील पदाधिकारी, मंडळ, सामाजिक संस्था, सहकारी संस्था, ग्रामपंचायत, सामाजिक कार्यकर्ते यांचे धन्यवाद दिले. सात दिवस चालणाऱ्या या श्रमसंस्कार शिबिरामध्ये राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक ग्रामपंचायतीच्या मार्गदर्शनाखाली सर्व गावाची स्वच्छता करणार आहेत. तसेच विविध उपक्रम, व्याख्यान, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. या योजनेअंतर्गत असणाऱ्या सर्व स्वयंसेवकांची राहण्याची व्यवस्था ग्रामपंचायतीमार्फत करण्यात आली आहे. यावेळी बाबासाहेब नदाफ यांचे व्याख्यान झालं. बोलताना श्री नदाफ म्हणाले की, महाविद्यालयीन जीवनामध्ये श्रमदानाचं महत्त्व समजून घेऊन महात्मा गांधी, संत गाडगेबाबा यांच्या विचारांचा वसा व वारसा पुढे नेण्यासाठी या श्रमसंस्कार शिबिर अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. संत गाडगेबाबा यांच्या जीवनातील काही गोष्टींना उजाळा देत विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केलं. यावेळी सरपंच पौर्णिमा गोंधळी, उपसरपंच विजय गायकवाड, जालिंदर शांडगे, लक्ष्मी घटनटे, संजय अनुसे, सभापती कृषी उत्पन्न बाजार समितीचे जयसिंगपूर शीतल गायकवाड, अमोल खोत, महाविद्यालयाचे प्राचार्य आर जे पाटील, राष्ट्रीय सेवा योजना विभाग प्रमुख ए वाय कुंभार, सहाय्यक R R Takmare, S D Bhoje, सौ जे एम पाटील यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, स्वयंसेवक, सामाजिक कार्यकर्ते, सर्व संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.